आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, EDTV news जालनामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. धनगर समाजाला जागं करणारी आणि त्यांच्या जीवावर शिक्षणाचा खेळखंडोबा करणाऱ्या शिक्षण संस्थांची झोप उडवणारी ही बातमी आहे. समाज बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का 4 सप्टेंबर 2019चा शासन निर्णय? नाही ना? तर ऐका. या निर्णयात असं म्हटलं आहे की धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणात मागे पडू नये म्हणून तसेच उच्च शिक्षणाच्या बदलत्या परिस्थितीशी त्यांना जुळवून घेणे शक्य व्हावे यासाठी या समाजाच्या विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी शाळांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्यात यावे. त्यानुसार निवासी शाळेत शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यामागे शासन संस्थाचालकांना दरवर्षी 70,000 रुपये अनुदान देते. असे असतानाही तुम्ही जर तुमच्या मुलाची फी भरत असाल तर त्या संदर्भात संस्थेला तुम्ही जाब विचारला पाहिजे. बरं, हे आत्ताच सांगण्याचा उद्देश काय आणि ते कसं समोर आलं? 10वी नंतर पुढे काय? फक्त PFC classes.
तर मी सोमनाथ काळे, राहणार वडीगोद्री. मी संत सावता इंग्लिश स्कूल या शाळेची समाज कल्याण सहसंचालक यांच्याकडं रीतसर तक्रार केलेली आहे. या तक्रारीची आत्तापर्यंत समाज कल्याण विभागाने कुठलीही दखल घेतलेली नाही किंवा याच्यावरती कुठल्याही त्यांनी हे चौकशी किंवा कारवाई केलेली नाही. या संत सावता इंग्लिश स्कूलने धनगर समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची योजना आहे, ही शासनाची अतिशय चांगली योजना आहे. पण या योजनेचा जो पुरेपूर वापर करायचा, ही योजना कशा पद्धतीने राबवायची ही शाळा कुठल्याही पद्धतीनं राबवत नाही. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेनी पूर्ण भौतिक सुविधा गरजेच्या आहेतच, त्याबरोबर ज्या वैयक्तिक सुविधा आहेत पोरांच्या त्या पण ही शाळा काही पुरवत नाही आहे. त्या ठिकाणी या पोरांना कुठल्याही प्रकारच्या वसतिगृह अस्तित्वात थोडक्यात चालूच नाही, तर त्यामुळे या फॅसिलिटी द्यायचा प्रश्नच येत नाही मुळामध्ये की ही शाळा प्रत्येक विद्यार्थ्याकडून म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडून वसतिगृहाच्या शाळेची फीस जी 8-10 हजार रुपये माफ करून पालकांना चुकीच्या पद्धतीनं माहिती देऊन 70,000 रुपये अनुदान लाटण्या, प्रति विद्यार्थी 70,000 रुपये अनुदान लाटण्याचं काम ही शाळा करत आहे. यामध्ये पालकांनाही चुकीच्या पद्धतीची माहिती देऊन शाळा फसवत आहे. सदरील शाळेची चौकशी करण्याची व सदरील शाळेवरती कायदेशीर कारवाई करून कारवाई करण्याच्या तक्रार आम्ही समाज कल्याणचे सहसंचालक यांच्याकडे केलेली आहे. तरी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची यांनी आम्हाला साधी माहिती दिलेली नाही किंवा काहीच नाही. आमचा फोनसुद्धा सदरील अधिकारी किंवा कोणी घेत नाही तिथले.
धनगर समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण या धर्तीवरती जे योजना, या योजनेचा या सदरील शाळेने परमिशन चुकीच्या पद्धतीने मिळवलेली आहे. याच्यामध्ये या शाळेनं वसतिगृहाची कुठलीही सुविधा विद्यार्थ्यांना देत नाही. याच्यामध्ये ही शाळा पालकांची चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन पालकांची व शासनाची फसवणूक करत आहे. प्रति विद्यार्थी 70,000 रुपये नुसतं अनुदान लाटण्याचं काम ही शाळा करत आहे. त्याच्यानंतर ह्या शाळेनं विद्यार्थ्यांची संख्या कोटा भरत नसताना याच्यामध्ये पालकाच्या ठिकाणी मुलाचं नाव, मुलाच्या ठिकाणी पालकाचं नाव, चुकीच्या पद्धतीचे कागदपत्र तयार करून, बनावट कागदपत्र तयार करून समाज कल्याण दाखल करून त्या ठिकाणी अनुदान लाटत आहे. सदरील शाळेची परमिशनही मुळात सातवीपर्यंतची ह्या योजनेकरता दहावीपर्यंत परमिशन असावी लागते व दहावीच्या 3 बॅचेस उत्तीर्ण झालेले पाहिजे. या सदरील शाळेनं चुकीच्या पद्धतीनं दहावीचे बनावट निकाल तयार करून दुसऱ्या शाळेचा आणून ह्या शाळेच्या नावाने बनवून त्याच्यानंतर ह्या शाळेची परमिशन खोटी बनवून सदरील योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही शाळा जी आहे पालकाच्या याची निकष वसतिगृहाची आणि शाळेची या विद्यार्थ्यांना ज्या फॅसिलिटीज द्यायच्या त्या फॅसिलिटी ही शाळा देत नाही. कुठल्या प्रकारचं वसतिगृह चालू नाही, कुठलेच काही हे नाही या ठिकाणी.
सोमनाथ काळे यांनी केलेल्या तक्रारीमुळे निश्चितच धनगर समाजाला मोठा फायदा होणार आहे, परंतु त्यासोबत संबंधित संस्थांना देखील झळ पोहोचू शकते. परंतु EDTV news कधीही एकतर्फी बातमी दाखवत नाही. तक्रारीची शहानिशा करण्यासाठी EDTV न्यूजचे प्रतिनिधी थेट वडीगोद्री येथील गायत्री इंग्लिश स्कूलमध्ये दाखल झाले आणि तिथे पाहायला मिळालं हे समोरचं चित्र. सुसज्ज इमारत, भव्य प्रांगण, शिस्तबद्ध विद्यार्थी, शिक्षक हे सर्व काही तिथं समोरच्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यासोबत इमारतीमध्ये पाहणी केल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी पलंग आणि संगणकही दिसले, परंतु कुठे स्वच्छतागृहांचा अभाव, स्वयंपाकगृहाचा अभाव हेही जाणवलं. परंतु याविषयी सविस्तर माहिती विचारली ते संस्थेचे प्राचार्य सचिव जाधव यांना, त्यांनीही त्याबद्दल काय सांगितलं. तुमच्या संस्थेबद्दल तक्रार आलेली आहे आणि तुमच्याकडे जे वसतिगृह आहे त्यामध्ये योग्य सोयीसुविधा नाही आहेत. धनगर समाजाच्या मुलांसाठी हे राखीव आहे, तिथं धनगर समाजाची मुलं नाहीत, अशा तक्रारी आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
आज आता या ठिकाणी आपण स्वतः या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण स्वतः वसतिगृहाचं या ठिकाणी पाहणी बघा. या ठिकाणी आमच्याकडं वसतिगृह आहेत, चालू स्थितीमध्ये आहेत. एकूण या शाळेमध्ये 450 विद्यार्थी आहेत. 450 विद्यार्थीपैकी 200 विद्यार्थी हे धनगर समाजाचे आहेत आणि या ठिकाणी 200 धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सोयीसुविधा देतो. चांगल्या प्रकारची सुविधा आहे. जे कोणी तक्रारदार असेल त्यांचं काम आहे तक्रार करायचं आणि तक्रार ही केवळ संस्थेच्या ह्याच्यात नसून हे एक थोडं जातीवादीचा विषय आहे. त्यांनी हा मुद्दामून हा एक हेतुपूर्वक तक्रार केली आहे. त्यांचा यामागे दुसराच हेतू आहे. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की आपण आल्यानंतर ह्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सुविधा पाहिली आहे आणि सुविधा आहे. जे काय तक्रार असेल ते आम्ही पुढे जाण्यास तयार आहे.
काय नाव तुमचं?
सचिन जाधव.
सोमनाथ काळे यांनी 5 फेब्रुवारीला तक्रार केली होती, परंतु त्याचे उत्तर न आल्यामुळे त्याची शहानिशा देखील EDTV न्यूजने केली आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक DN Sanap यांना याविषयी माहिती विचारली असता त्यांनी सांगितले, जिल्ह्यात एकूण अशा योजनेच्या 39 शाळा आहेत आणि पुढील 3 दिवसांमध्ये या शाळांची तपासणी करणार आहोत आणि त्यानंतरच खरी हकीकत समोर येईल. धनगर समाजाच्या बांधवांनो, आता तरी जागे व्हा आणि शासन तुमच्यासाठी राबवत असलेल्या योजनांचा फायदा घ्या. या योजनेअंतर्गत कोणत्या 39 शाळा आहेत ते लवकरच समोर येणार आहे. अधिक माहितीसाठी लॉग इन करा www.edtvjalna.com. Play स्टोअरवरून EDTV Jalna हे ॲप देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचसोबत फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप चॅनल हे पर्याय देखील तुम्हाला उपलब्ध आहेत. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.